नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून EVM machine चोरीला. चोरी प्रकरणी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळाची केली पाहणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरेमध्ये उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते क्रीडानगरी क्रीडांगणाचे उद्घाटन. रायगड जिल्हा परिषद चोरडे मुरुड येथील शाळेची पालकांनी केली श्रमदानातून दुरुस्ती. आणि नवी मुंबई बाजारामध्ये लसणाचे भाव 480 रुपये किलो. गृहिणींचे बजेट कोलमडले, दर वाढल्याने व्यापारी वर्गाला देखील फटका. आता पाहूया सविस्तर वृत्त. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून EVM मशीनची चोरी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सासवड शहरातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये EVM machine ठेवण्यात आली होती. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवस शनिवार आणि रविवार तहसील कार्यालयात सुट्टी होती. सोमवारी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडण्यात आलेलं आढळून आलं. त्यानंतर ही चोरीची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सासवड पोलीस करत आहेत.
आपल्याकडं जनजागृती प्रशिक्षणार्थ काही EVM machine प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये 40 CU होत्या, <clears throat> 40 BU आणि 40 VVPAT असे एकूण 120 मशीन आपण तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जे आपलं स्ट्रॉंग रूम आहे, ज्या ठिकाणी त्याच्या लगतच पोलीस कस्टडी आहे, पुन्हा त्या ठिकाणी पोलीस गार्ड बसतात, त्याच्या लगतच्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण त्या मशीन सीलबंद अवस्थेत ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या आपण जनजागृती ज्या आपण लोकांना गावोगावी किंवा बाजारपेठेमध्ये आपण त्यांना EVMची माहिती देत असतो, त्यासाठी त्या मशीन आपण त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. की मी सकाळी स्ट्रॉंग रूमकडे गेलो असता त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उघडं आढळून आलं, म्हणून त्या ठिकाणी कुणी उघडलं आहे का, तर मी त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आलो. त्यावेळेस दरवाजा उघडा होता आणि त्याला कुलूपसुद्धा नव्हतं, कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसून आलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आत गेल्यानंतर मी जेव्हा पाहिलं, तहसीलदार साहेबांना सूचना दिली त्याबद्दल, आणि आम्ही जाऊन तेव्हा आत पाहिलं त्यावेळेस एक त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट नव्हतं. तर ते कंट्रोल युनिट अज्ञात चोरांनी चोरल्याचे दिसून आलेले आहे. आणि याबाबतचे फुटेज स्वतः तहसीलदार साहेब, DYSP साहेब, PI साहेब यांनी तहसील कार्यालयामध्ये CC कॅमेऱ्याचे फुटेज जे आहेत ते पाहिलेले आहेत. त्यामध्ये 3 अज्ञात चोर दिसून येत आहेत.
आणि याबद्दल रात्री काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन सासवडच्या पोलीस चौकीला मी स्वतः गुन्हा दाखल केलेला आहे याबाबत आणि त्या अज्ञात 3 चोरांना तात्काळ पकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आणि ते मशीन तात्काळ ताब्यात घेण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीन चोरीला गेल्यानंतर आज ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी केली. काल सासवड येथील तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीन चोरीला गेल्याचे उघड झाले होते. चोरीला गेलेली मशीन प्रशिक्षणासाठी असल्याचं पुरंदर तहसीलांच्या वतीने सांगण्यात आले. रायगड जिल्ह्याच्या तळा तालुक्यातील मौजे मेढा येथे तळा पोलिसांनी गावठी हातभट्टीच्या दारूवर धाड टाकून दोघा जणांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने तळा पोलिसांनी सापळा रचून मेढा आदिवासी वाडीत अनेक ठिकाणी छापेमारी केली. त्या ठिकाणी तपास करत असताना दोन घरांमध्ये अवैध स्वरूपात गावठी दारू मिळून आली. मात्र पोलिसांनी कारवाई न थांबवता जंगल भागाचा देखील जवळपास 2 ते 3 तास तपास केला. अथक परिश्रमानंतर पोलीस पथकाला 4 ते 5 रबरी ट्यूबमध्ये आणि प्लास्टिक ड्रममध्ये जवळपास 150 लिटर गावठी दारू आढळून आली. ही गावठी दारू तळा पोलिसांनी जागेवरच नष्ट केली आणि दोन घरांमध्ये अवैध गावठी दारू मिळून आल्याप्रकरणी 2 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. तळा पोलिसांकडून ही धडक कारवाई करण्यात आल्याने तळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड आणि कर्मचाऱ्यांचे मेढा येथील आदिवासी महिलांनी आभार मानलेत. रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे मुरुड येथील शाळेत एका वर्गाची कमतरता भासत होती. शाळेचे इमारत देखील नादुरुस्त होती. या संदर्भात पालकांसोबत झालेल्या बैठकीमध्ये नादुरुस्त इमारत दुरुस्तीसाठी पालकांनी श्रमदान करण्याचे ठरवले. बैठकीनंतर दुसऱ्या दिवशीच एकूण 62 पालकांनी श्रमदानासाठी शाळेत उपस्थित राहून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश तांबडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पालकांनी इमारत दुरुस्तीला सुरुवात केली. यावेळी विविध कामे करत पालकांनी श्रमदान यशस्वी केले. पालकांचे श्रमदान यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक, पालक तसेच सदानंद भोईर यांनी शाळेला दिलेल्या देणगीबद्दल शिक्षकांनी सर्वांचे आभार मानले.
आमची शनिवारी पालक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एकमते गुरुजी म्हणाले की आपल्याला एक वर्ग कमी पडत आहे, त्यासाठी आपल्याला एक वर्ग तयार करायचा आहे. तर आमची एक शाळा अशीच वादळवाड्यात पडली होती, तिचं नुकसान झालं होतं. तर गुरुजी म्हणाले ती जर शाळा आपण रिपेअरिंग केली तर होऊ शकते. म्हणून पालक वर्गाही सगळे एकसाथ हाक दिली आणि म्हणाले आम्ही सगळं श्रमदान करायला तयार आहे. तर सोमवारचा वार घेऊन आम्ही एक दिवसाचा श्रमदान करून त्या शाळेवर पत्र व स्वच्छता करून ती शाळा पूर्ण एक रूम तयार गुरुजींसाठी आणि मुलांसाठी तयार करून दिलेला आहे.
रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे मराठी या ठिकाणी एक नावाजलेली शाळा आणि या नावाजलेल्या शाळेमध्ये प्रयोगशाळा, वाचनालय इत्यादी खोलींची सुविधा ग्रामस्थांमार्फत आणि शासनामार्फत मिळाल्या जातात. परंतु हे मिळत असताना आम्हाला अध्यापनासाठी दोन वर्गांची कमतरता जाणवत होती. दोन वर्गांची कमतरता जाणवत असताना आम्ही पालकांना शनिवारच्या पालक मीटिंगमध्ये हाक दिली आणि आम्ही सांगितले की आम्हाला दोन खोल्यांची गरज आहे. Corona कालावधीमध्ये त्या ठिकाणी दोन खोल्यांची पडीक अवस्था होती आणि पालकांनी मनावर घेतलं आणि लगेच शनिवारी झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी एका सोमवारी आत्ताच्या याला पालकांनी मोडा दिला आणि आज 62 पालक या मोड्यामध्ये सामील झाले, ज्या मोड्यामध्ये त्यांनी बांधकामं केली, शाळेला पताका लावल्या, त्यासोबत असणारी शाळेची दुरुस्ती केली, रंगरंगोटी केली, शाळेला तिकडल्या पत्रे लावून घेतले. अशी बरीचशी कामं आम्हाला चोरडे ग्रामस्थ आणि चोरडे पालकांनी करून दिली.
रायगड जिल्ह्याच्या अलिबाग मतदारसंघातील कुर्डूस ग्रुप ग्रामपंचायत विभागात आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा पार पडला. आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते हा लोकार्पण व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी खुटगाव व धरणाची वाडी नवीन विद्युत वाहिनी टाकणे, आदिवासी प्रकल्प विभागाअंतर्गत आदिवासी बांधवांना घरकुलांचे वितरण करणे तसेच कुर्डूस ग्रुप ग्रामपंचायत विभागातील इतरही काही रस्त्यांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार महेंद्र दळवी, कामगार नेते दिलीप रानवडे, युवा सेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार महोदयांच्यामुळे फॉरेस्टच्या सगळ्या परमिशन सगळ्या सगळ्या घेऊन आज त्या कामाचं भूमिपूजन शेतकरी होणार आहे. अशी म्हणजे जिव्हाळ्याची कामं ही करू शकले नाही यांच्याकडे एवढी सत्ता असताना हे फक्त स्वतःसाठी त्यांनी याचा वापर केला जे हे आले. आणि आता जो रामराज्य चालू होणार आहे आमदार साहेबांच्या कृपाआशीर्वादाने किंवा त्यांच्या साथीने आपल्या कुरडूस पंचक्रोशीचा पण रामराज्य चालू होणार आहे.
ज्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या चर्चेत सुटतात, चर्चा करून सगळा मार्ग मोकळा होतो. आणि मग येणाऱ्या काळामध्ये या कुर्डूस मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पक्षविरोधी सगळ्यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने याला गती दिली पाहिजे असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. की बाकी सगळ्यांना विसरा आणि सारख्या गाडीत बसा तरच आपला प्रवास होईल असं माझं व्यक्तिमत आहे. आदिवासी बांधव आहेत, माझे मागासवर्गीय बांधव आहेत आणि आपण सगळे मंडळी आहोत. या सगळ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सरकार आणि सरकारचा आमदार तुमच्या बरोबरती आहे. मग कुठेही कामाला खीळ बसणार नाही. आपसातले मतभेद बाजूला ठेवून मन एकत्र करा.
सगळ्यांना विश्वासात घ्या, एक पाऊल पुढे टाका, नक्की गतीने आपण प्रवास करू, हा मी दिलासा मी या ठिकाणी निश्चित देतो.
मुंबईतील ग्रँट रोड परिसरात असलेल्या कामाठीपुरा भागात भीषण आग लागल्याची घटना घडली. कामाठीपुरा येथील गल्ली क्रमांक 3 मध्ये एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर ही आग लागल्याची घटना घडली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. तर या आगीच्या घटनेत अद्यापही कोणी जखमी झाले नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रायगड जिल्ह्याच्या कर्जतमधील चौक रेल्वे स्टेशनमध्ये उभ्या असलेल्या एका मालगाडीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. पेट्रोल घेऊन जाणाऱ्या मालगाडीच्या एका कंटेनरला अचानक आग लागल्याने स्टेशन परिसरात एकच खळबळ उडाली. Khopoli, Reliance, Tata Steel, MIDC fire brigade घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू होते. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहराचा मिनी पाकिस्तान उल्लेख केल्याने भाजप आमदार नितेश राणेंना समाजवादी नेत्यांकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. मालेगावकरांची माफी मागा अन्यथा खटला दाखल करणार असा इशारा या नोटीसीमधून राणेंना देण्यात आलाय. या प्रकरणी भाजप आमदार nitesh rane यांनी कणकवली येथे पत्रकार परिषदेतून आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार nitesh rane.
मालेगावला मिनी पाकिस्तान म्हणण्याची काही जी कारणं, त्याचे पुरावे मी तुम्हाला आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेले आहेत. ज्या आमच्या मालेगाव शहरामध्ये अगर पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील, तिथे अन्य जिहादी लोकांचा कारभार लँड जिहाद आणि लव जिहादच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये वाढला असेल, तिथे राष्ट्रवाद कमी आणि पाकिस्तानचा गवगवा जास्त, अगर अशा घटना अगर वाढत जात असतील आणि मालेगावकरांना मिनी पाकिस्तान म्हणून होण्यापासून अगर आम्ही थांबवण्याची आमची तयारी असेल, तर ह्याच्यावर त्या माजी आमदार आसिफ शेखनी काही दखल घेता कामा नये. तो माजी आमदार आहे की पाकिस्तान एजंट आहे हे आता विचारण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही माफी मागणार का?
म्हणून जी काय नोटीस आलेली आहे ती कायदेशीर आम्ही उत्तर देऊ ना. मी काय चुकीचं बोललेलो नाही, मी मालेगावकरांच्या हिताचंच बोललेलो आहे.
म्हणजे तुम्ही माफी मागणार का?
मी कशाला माफी मागू, मी काय चुकीचं बोललोच नाहीये. जिथे पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असतील तर तिथे पाकिस्तानच म्हणणार ना. महाराष्ट्रामध्ये इथे भारताचा जय जयकार केला जातो, पाकिस्तानचा जय जयकार केला जात नाही. म्हणून माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही. जे काय आम्ही कायदेशीर किंवा त्यांना जे काय उत्तर द्यायचं उत्तर दे.
कणकवलीतील सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांच्या मनमानी कारभाराविरोधात मनसे आंदोलन करणार आहे. हे आंदोलन 15 फेब्रुवारी रोजी करणार असल्याची माहिती मनसेचे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी दिली आहे.
कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय सर्वगड हे परवाच्या तुतुमी झाल्यानंतर जी प्रेस घेतली ती प्रेस घेण्याचे संकेत किंवा आचारसंहिता ही ठरलेली आहे, पण ती त्यांनी गुन्हा केलेला आहे. त्याबाबत मी वरती तक्रार केलेली आहे की कोणत्याही प्रकारचा लोकप्रतिनिधींना कशा प्रकारे वागावं याची आचारसंहिता निर्माण झालेली आहे आणि त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांनी कसा वागावं यासाठी शिस्त आणि अपील नियम याचा 1979 सालचा पुस्तिका ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होते त्याप्रमाणे ते वागत नाही आहे. येत्या 15 तारखेला माजी आमदार म्हणून, पक्ष म्हणून नाही पण माजी आमदार म्हणून सर्व लोकांना घेऊन ज्या ज्या बऱ्याच लोकांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, रस्ते उखडले आहेत, रस्त्याबाबतीत नाहक खर्च केलेला आहे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी या भागातून आलेल्या आहेत. त्यासाठी मी 15 तारखेला सर्व असलेल्या मालवणपासून वैभववाडीपासून सर्व लोकांना घेऊन मी या ठिकाणी उपोषणाला बसणार, आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनाला अधीक्षक अभियंता येईपर्यंत ते आंदोलन चालू राहणार आहे. अधीक्षक अभियंत्याने आमची गाऱ्हाणं किंवा आमच्या असलेल्या तक्रारी ऐकून घ्याव्यात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी वरिष्ठांना कळवाव्यात.
रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातील लोणेरे येथे असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ येथे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने 2023-24 आंतरविद्यापीठीय क्रीडा महोत्सव 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2024 या दरम्यान संपन्न होत असून या महोत्सवात महाराष्ट्रातील 23 विद्यापीठातील अंदाजे 2000 विद्यार्थी, 500 संघ व्यवस्थापक व प्रशिक्षक महोत्सवामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा उद्या 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी होणार असल्याचे विद्यापीठाचे कुलगुरू यांनी सूचित केले आहे. या महोत्सवाच्या पूर्वसंध्येस महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या महोत्सवाला उपस्थिती लावली. यावेळी त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ येथील क्रीडा नगरीतील क्रीडांगणाचे उद्घाटन, विविध विद्यार्थी वसतिगृह यांचे उद्घाटन तसेच विद्यापीठमधील विविध विकास कामांची भूमिपूजने व उद्घाटन सोहळे पार पडले.
महाराष्ट्राचं हे तंत्रशास्त्र विद्यापीठ असून या तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये विविध विद्याशाखेचा अभ्यासक्रम UG, PG, PhD लेवलला चालतो. महाराष्ट्राच्या या पूर्ण कानाकोपऱ्यातून आज 23 विद्यापीठाचे संघ प्रशिक्षक आणि संघ मॅनेजर आपण ज्याला म्हणतो तिथे आलेले आहेत, ज्यांनी खरोखर आम्हाला अगदी सुरुवातीपासूनच्या काळामध्ये, मला एक मिनटं फक्त दादाला सांगावं वाटेल की हा पूर्वनियोजित कार्यक्रम हा नोव्हेंबर डिसेंबरच्या तेव्हा होता आणि ते भरपूर गुडघे इतकं या ग्राउंडमध्ये पाणी होतं. सर्वप्रथम ओव्हरसीज कमिटीच्या सदस्यांना, सर्व सदस्यांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो की जेव्हा पहिले आमच्या 1, 2, 3 मिटिंग झाल्या, खडाजंगी चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्याकडून शक्य होणार नाही, परंतु जसं आपण म्हणतो की हौसले आणि बुलंद जो आपला विचार आहे आणि जी आमची टीम आहे, आम्ही त्यांना विश्वास दिला की आम्ही करून दाखवतो, परंतु पाण्याच्या समोर निसर्गासमोर चाललं नाही आणि राज्यपाल महोदयाला आम्ही विनंती केली आणि त्यांनी आमची त्या विनंती मानली आणि हा प्रोग्राम पाणी आणि आपत्तीमुळे थोडा पुढे गेला आणि आमचे इंजिनियर, आमच्या सर्व टीम, आमचे टीचिंग, आमचे नॉन टीचिंग, सगळे कॉन्ट्रॅक्टर अक्षरशः अहोरात्र मेहनत घेऊन हे फलित आज आपल्यासमोर दिसतं.
प्रस्तावाचं तुम्ही भाग करा आणि त्या भागाला 5 वर्षामध्ये विभागा आणि पहिलं प्राधान्य काय तर मुलींचं हॉस्टेल, चला ते यावर्षी सुरू करू. दुसरं प्राधान्य काय तर आता तुम्ही मोठ्या प्रमाणात ग्राउंड डेव्हलप केलेलं आहे. मी आपल्याला सूचना करणार की हे मोठं ग्राउंड जे आहे त्याच्यावर सगळ्या खेळाच्या सुविधा उपलब्ध करा, त्यासाठी मी पैसे देतो, क्रीडा विभागातून सुद्धा पैसे मिळतील. पण 1-2 गेम असे कॉन्सन्ट्रेट करा की ज्यासाठी अख्खा महाराष्ट्र इथे खेळायला आला पाहिजे. फुटबॉलच्या ग्राउंडच्या बाबतीत विचार करा, मग ते खो खोच्या बाबतीमध्ये विचार करा किंवा सिंथेटिक ट्रॅक करून ॲथलेटिक्सच्या बाबतीत विचार करा, पण त्यासाठी अख्खा महाराष्ट्र इथे आला पाहिजे. अरे भाई खेलना है ना तो यहाँ जाना पडेगा.
संत शिरोमणी श्री निवृत्ती महाराज जन्मसप्त शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय वारकरी अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्रीमद भागवत कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील खारघर येथे 4 ते 12 फेब्रुवारीला हा कार्यक्रम साजरा करण्यात येतोय. या दरम्यान यापूर्वी देशभरातून गायत्री परिवाराच्या भक्तांनी याच ठिकाणी अश्वमेध यज्ञ राज्यपालांच्या उपस्थितीत केला होता. आठवड्याभराच्या या सोहळ्यासाठी देशातील 3 पीठांचे आचार्य, शंकराचार्य, संतांचे वंशज, वारकरी संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ कीर्तनकार, वारकऱ्यांसह राज्यातून हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य लायन विनोद मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दापोली येथील कर्णबधीर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अन्नधान्य व क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष Rohan Vichare, region secretary Shrinivas Paranjpe, zone chairman Manohar Jain, Chiplun क्लबचे लायन्स जगदीश, दापोली क्लबचे अध्यक्ष माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सचिव सुरेश चिकणे तसेच प्रशाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. बाजारात सध्या टोमॅटो आणि भाज्यांचे दर वाढल्यानंतर लसणाच्या दरात देखील वाढ झाली आहे. किरकोळ बाजारात लसणाचे दर हे 400च्या पार झाले आहेत. त्यामुळे गृहिणींचे बजेट कोलमडले आहे. नवी मुंबईतील बाजारामध्ये 480 रुपये किलोने लसूण विकला जातोय. त्यामुळे ग्राहकांनी देखील लसूण खरेदीकडे पाठ फिरवली आहे. याचा फटका मात्र व्यापाऱ्यांना बसताना पाहायला मिळतोय. खराब हवामानामुळे लसणाचे पीक खराब झाले, त्यामुळे आवक देखील कमी झाली आहे. मात्र रोजच्या जेवणामध्ये लसूण हा महत्त्वाचा घटक असल्यामुळे यापुढे देखील लसणाचे दर असेच राहिले तर लसणाचा वापर जेवणात करायचा की नाही असा प्रश्न सर्वसामान्यांना पडणार आहे. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.